छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया मराठी Kathalekhan हुशार शेतकरी. कथेला सुरुवात करूया. रामपूर नावाच्या गावात एक शेतकरी राहत होता. त्याला प्राणी पाळायची खूप आवड होती. त्याच्याकडे शेळी, मेंढी, वाघ, गाय अशा प्रकारचे खूप प्राणी होते. शेतकरी शेतात त्यांना रोज चारण्यासाठी घेऊन जाई. वाघ शेळी या दोघांना तो नेहमी सोबत ठेवत असे, कारण वाघ शेळीला खाईल याची त्याला भीती वाटत असे. एके दिवशी तो नदी पार करून आपल्या शेतात जातो. शेतामध्ये गेल्यावरती तो शेळीसाठी एक गवताची पेंडी तयार करतो व खूप पाऊस चालू होतो. त्याला घरी येताना नदी पार करून यावे लागत असे. नदीला खूप पूर आला होता. शेतकरी शेळी, वाघ व गवताची पेंडी घेऊन नदी किनारी येतो. काही सुचत नाही की आता नदी कशी पार करावी, काय करावे असे तो विचारात पडतो. काही मदत मिळेल का ते पाहू लागतो. नदीच्या किनारी त्याला एक नाव दिसते. तो त्या नावेजवळ जातो. एका वेळेस दोन जणांना घेऊन जाईल अशी ती नाव होती. शेतकऱ्यापुढे प्रश्न पडला की आपण यांना नदी किनारी कसे घेऊन जावे. शेतकरी विचार करतो की आपण जर पहिल्यांदा गवताची पेंडी घेऊन गेलो तर वाघ शेळीला खाऊन टाकेल व वाघाला घेऊन गेलो तर शेळी गवत खाऊन टाकेल. तो विचार करतो आणि प्रथम नावेमध्ये शेळीला घेऊन जातो व दुसऱ्या टोकाला सोडून येतो. वाघाला घेतो आणि दुसऱ्या टोकावर तो सोडून येतो. आता तो पुन्हा आधीच्या पहिल्या टोकावर येतो व गवताची पेंडी घेऊन जातो. परत तो वापस येतो व शेळीला घेऊन जातो. अशी करून तो नदी सुखरूप पार करतो. या कथेतील तात्पर्य बघूया. विचार करून काम केले तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. आजची गोष्ट आवडली असेल तर माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरता बेल आयकॉन प्रेस करा.